नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस करिता अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच जनरल नॉलेज जी केवरचे प्रश्न आपण या ठिकाणी पंचवीस प्रश्नांचा सराव फक्त पंधरा मिनिटात करणार आहोत. मित्रांनो, स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपल्याला व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण लेक्चर मित्रांनो आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रापर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. पहिला प्रश्न पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. काय दिलेला आहे? महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? ओके, लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झालेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, एकोणीसशे एकसष्ट या वर्षी पोलीस दलाची स्थापना झाली. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे आपल्याला. या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाची अधिकृत स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी झाली. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू शकता. प्रश्न क्रमांक दोन काय दिलेला आहे पहा. महाराष्ट्र पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान करण्यात आला? पहा काय दिलेलं आहे, महाराष्ट्र पोलीस ध्वज हा कोणत्या दिवशी प्रदान करण्यात आला? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय दोन, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट या दिवशी महाराष्ट्र पोलीस ध्वज प्रदान करण्यात आला. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, पोलीस ध्वज स्थापना दिनी म्हणजेच दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी प्रथम फडकवण्यात आला. बघा, आपण पहिला प्रश्न या ठिकाणी बघितला होता, त्याचप्रमाणे दुसरा पण प्रश्न आहे, परंतु याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो. पोलीस ध्वज हा स्थापना दिना दिवशी म्हणजेच स्थापना दिवस आहे दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट याच रोजी प्रथम झेंडा म्हणजेच पोलीस ध्वज हा फडकवण्यात आला. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये कोणते पारंपरिक चिन्ह आहे. ठीक आहे, त्यासाठी पाच सॉरी चार पर्याय दिलेला आहे, त्यापैकी आपल्याला ओळखायचं आहे महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये कोणते पारंपरिक चिन्ह आहे. तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती असेल मित्रांनो, पर्याय बी पंचकोनी तारा हे महाराष्ट्र ध्वज महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये पारंपरिक चिन्ह आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पण बघू शकता अशाच पद्धतीने दिलेला आहे, पंचकोनी तारा हा महाराष्ट्र पोलीस ध्वजाचा मुख्य पारंपरिक चिन्ह आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा पहा काय दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय? सर्वांना माहिती असेल महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य. आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय सी, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. ठीक आहे, हे महाराष्ट्र पोलीस दलांचे ब्रीदवाक्य आहे. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण बघूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो शब्द आहे, हा जो वाक्य आहे मित्रांनो हा संस्कृतामध्ये दिलेला वाक्य आहे. ओके, हा ब्रीद वाक्य कशामध्ये, कोणत्या भाषेमध्ये दिलेला आहे? संस्कृत भाषेमध्ये दिलेला आहे आणि याचा अर्थ आहे मित्रांनो सद्गुणींचे रक्षण आणि दुष्टांचा नाश हे या वाक्याचा काय आहे अर्थ आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच काय दिलेला आहे पहा. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद विचारलं तर आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मित्रांनो पर्याय ए, महाराष्ट्र पोलीस संचालक हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पण काय दिलेलं आहे? पोलीस महासंचालक हे महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद आहे. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज आपण अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो आणि संपूर्ण लेक्चर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जर तुम्हाला ह्या क्लासेसची पी डी एफ फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. त्यामध्ये क्लासेसची लिंक सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या चॅनलचा इंटरफेस दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि दररोज तुम्हाला आपल्या चॅनलवरती जेव्हा नवनवीन व्हिडिओज अपलोड होईल तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहावा काय दिलेला आहे पहा. महाराष्ट्र पोलीस दलातील कनिष्ठ पद कोणते? ठीक आहे, आत्ताच आपण वरिष्ठ पद पाहिलं. वरिष्ठ पद पोलीस महासंचालक. ठीक आहे, काय आहे? पोलीस महासंचालक हे वरिष्ठ पद आहे. ठीक आहे, आता आपल्याला विचारलं मित्रांनो कनिष्ठ पद कोणते? काय विचारलं आपल्याला? कनिष्ठ पद कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं पर्याय सी, पोलीस शिपाई हे महाराष्ट्र पोलीस दलातील कनिष्ठ पद आहे. ठीक आहे, चला स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. पोलीस शिपाई हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात कनिष्ठ पद आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सातवा पहा काय दिलेला आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याचा काय अर्थ होतो? आत्ताच बघितलं आपण, हा जो वाक्य आहे मित्रांनो हा कोणत्या भाषेत वाक्य आहे, कोणत्या भाषेचा वाक्य आहे? तर संस्कृत भाषेचा वाक्य आहे. ओके, कोणत्या भाषेत आहे? संस्कृत भाषेत आहे. मग या वाक्याचा, या ब्रीद वाक्याचा अर्थ काय होतो मराठीमध्ये? तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, सज्जनांचे रक्षण करणे आणि दुर्जनांचा नाश करणे हे या ब्रीद वाक्याचा अर्थ होतो. ओके, लक्षात ठेवा. पहा स्पष्टीकरणामध्ये पण अशाच पद्धतीने दिलेलं आहे. पोलीस पोलिसांचे उद्दिष्ट स्पष्ट करणारे संस्कृत वाक्य आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठवा.
काय दिलेलं आहे? राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या अख अखत्यारीत चालते? ठीक आहे, राज्यातील जे पोलीस प्रशासन आहे याचे कार्य कोणत्या विभागाच्या अखत्यारीत चालते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय बी गृह विभाग. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, गृह विभाग हा पोलीस प्रशासनासाठी जबाबदार असतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा पहा, पोलीस प्रशासन हे कोणत्या सूचीतल्या विषयात आहे? ठीक आहे, पोलीस प्रशासन हे जे आहे हे कोणत्या सूचीतल्या विषयात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी राज्यसूची हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कोणत्या सूचीतलं आहे? तर राज्यसूची या विषयातला पोलीस प्रशासन हा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पोलीस संवि भारतीय संविधानानुसार पोलीस प्रशासन राज्यसूचीतील विषय आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा पहा, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे यालाच आपण स्थापना दिवस म्हणतो, कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ठीक आहे, पहिला प्रश्न तुम्ही बघितला असेल तर पहिल्याच प्रश्नावरती त्या आधारित पहा तीन प्रश्न तयार झाले. आता हा प्रश्न असा आहे की महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे यालाच स्थापना दिवस म्हणतो आपण, कोणत्या तारखेला केला जातो? आता सर्वांना माहिती असेल या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी दोन जानेवारी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. वर्ष जर म्हटलं तर एकोणवीसशे एकसष्ट. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे, महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस दिन दोन जानेवारी रोजी साजरा केला जातो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा पहा काय दिलेला आहे, दहशतवाद व नक्षलवाद विरोधी विशेष कृती म्हणून महाराष्ट्राचे कोणते विशेष दल कार्य करते? काय दिलेलं आहे, दहशतवाद व नक्षलवाद विरोधी विशेष कृती म्हणून महाराष्ट्राचे कोणते विशेष दल कार्य करते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ए फोर्स वन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, पहा फोर्स वन हे महाराष्ट्रातील दहशतवाद व नक्षलवाद विरोधी विशेष दल आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा काय दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कुठे आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी पुणे. ओके, लक्षात ठेवा कुठे आहे तर पुणे या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस प्रश संशोधन केंद्र आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया काय दिलेला आहे, प्रश्न क्रमांक तेरावा. आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत असेल की सी सिक्स्टी फोरचे ब्रीद वाक्य काय आहे? सी सिक्स्टी फोरचे ब्रीद वाक्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ए वीरभोग्या वसुंधरा हे सी सिक्स्टी फोरचे ब्रीद वाक्य आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौदा काय दिलेला आहे, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? लक्षात ठेवा राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हे कुठे आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय बी हैदराबाद या ठिकाणी राष्ट्रीय पोलीस अकॅडमी आहे. ठीक आहे, कुठे आहे? हैदराबाद या ठिकाणी आहे राष्ट्रीय पोलीस अकॅडमी, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे महत्त्वाचं आहे पहा, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हे कुठे आहे? तर हैदराबाद या ठिकाणी आहे. यालाच आपण एन पी ए शॉर्टमध्ये म्हणतो. याचा फुल फॉर्म जर विचारलं, एन पी एचा फुल फॉर्म, तर लक्षात ठेवा नॅशनल पोलीस अकॅडमी असा या ठिकाणी याचा फुल फॉर्म होतो. तर कुठे आहे? हैदराबाद येथे आहे. राष्ट्रीय police academy N P A Hyderabad येथे आहे नॅशनल पोलीस अकॅडमी. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरावा काय दिलेला आहे पहा. फोर्स वन काय आहे? फोर्स वन हे काय आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए महाराष्ट्र पोलीस कमांडो. म्हणजेच या ठिकाणी फोर्स वन हे काय आहे? तर महाराष्ट्र पोलीस कमांडो. ठीक आहे, काय आहे? महाराष्ट्र पोलीस कमांडो हे आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलीस कमांडो हे फोर्स वन आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पण तोच दिलेला आहे, महाराष्ट्र पो फोर्स वन हे महाराष्ट्र पोलिसांचे विशेष कमांडो दल आहे. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा काय दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र हे कुठे आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी पुणे. या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचे संशोधन केंद्र आहे. ठीक आहे, कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुणे. त्याच्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सतरावा, I am P प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. एफ आय आरचा फुल फॉर्म काय आहे? एफ आय आरचा फुल फॉर्म काय आहे? तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. यालाच आपण एफ आय आर असे म्हणतो. ठीक आहे, एफ आय आर, एफ म्हणजे फर्स्ट, I म्हणजे इन्फॉर्मेशन आणि आर म्हणजे रिसर्च सॉरी रिपोर्ट. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, हा पण I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवा, सर्वांनी प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, काय दिलेलं आहे? I P सीचे फुल पूर्ण रूप काय आहे? म्हणजे I P सीचं फुल फॉर्म विचारलं आहे आपल्याला, I P सीचे फुल फॉर्म विचारले, तर लक्षात ठेवायचं आहे या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए असणार आहे, इंडियन पिनल कोड हे I P सीचे पूर्ण रूप आहे. ठीक आहे, याचा फुल फॉर्म आहे इंडियन पिनल कोड. यालाच मराठीमध्ये काय म्हणत असतो? तर भारतीय दंड संहिता, यालाच इंग्रजीमध्ये इंडियन पिनल कोड असे म्हणतात. ठीक आहे, मराठीमध्ये भारतीय दंड संहिता म्हणतात आणि इंग्रजीमध्ये इंडियन पिनल कोड, याला शॉर्ट फॉर्ममध्ये I P C आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकोणवीसावा. पहा, महत्त्वाचा आहे, I am P प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. प्रश्न असा आहे, भारतीय दंड संहिता यालाच आपण आताच बघितलं I P C, I P सीचा फुल फॉर्म विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे इंडियन पिनल कोड.
ठीक आहे, काय आहे? Indian Penal Code I P C, यालाच मराठीमध्ये भारतीय दंड संहिता म्हणतात. कोणत्या वर्षी लागू झाली? वर्ष विचारलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय डी अठराशे त्रेसष्ट, अठराशे बासष्ट असेल मित्रांनो. ठीक आहे, चेक करू शकता, अठराशे बासष्ट किंवा अठराशे त्रेसष्ट या दोन्हीपैकी एक प्रश्नाचं उत्तर आहे. मला अठराशे बासष्ट असे या प्रश्नाचं उत्तर कन्फर्म आहे असं वाटते. ठीक आहे, चला स्पष्टीकरणामध्ये बघूया. हां, करेक्ट, अठराशे बासष्ट आहे. ठीक आहे, पहा काय दिलेलं आहे की I P C Indian Penal Code अठराशे बासष्ट साली लागू करण्यात आली. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे एक जानेवारी अठराशे बासष्टपासून लागू झालेली आहे. ठीक आहे, करेक्शन करून घ्यायचं आहे, अठराशे बासष्ट आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न काय दिलेला आहे पहा, महाराष्ट्र पोलीस ध्वज कोणी फडकवला? महाराष्ट्र पोलीस ध्वज हे प्रथम कोणी फडकवला असा प्रश्न केलेला आहे. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल, पर्याय बी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस ध्वज प्रथम पहिल्यांदा फडकवला. ठीक आहे, प्रथम फडकवला असं आपण आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा पहा काय दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीस ध्वजांचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस ध्वजांचा रंग कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए निळा व पांढरा हे महाराष्ट्र पोलीस ध्वजाचा रंग आहे, निळा व पांढरा. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया काय दिलेला आहे, प्रश्न क्रमांक बावीसावा पहा मित्रांनो, या ठिकाणी दिलेला आहे कोणत्या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन काम करते? आता या ठिकाणी कोणत्या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन काम करते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्न. ठीक आहे, महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्ननुसार या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन हे काम करते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा मग प्रश्न क्रमांक तेविसावा पाहूया काय दिलेला आहे, पोलीस स्मृती दिन केव्हा असतो? पोलीस स्मृती दिन हे केव्हा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी एकवीस ऑक्टोबर या दिवशी पोलीस स्मृती दिन असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा एकवीस ऑक्टोबर. ठीक आहे, चला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे पाहू शकता, पोलीस सॉरी शहीद पोलिसांना आदरांजली म्हणून एकवीस ऑक्टोबर रोजी पोलीस स्मृती दिन पाळला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा एकवीस ऑक्टोबर या दिवशी महाराष्ट्र पोलीस दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, पाळला जातो सॉरी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीसावा पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? I am P प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय बी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र कोणते आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, दक्षता मासिक हे महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र आहे. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, आज पंचवीस प्रश्न यापैकी किती प्रश्नाची अचूक उत्तरं तुम्हाला देता आले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे पण आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. या क्लासेसची पी डी एफ आपण त्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि दररोज आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओज फ्रीमध्ये पाहत राहा. ठीक आहे, पूर्ण या ठिकाणी आपण पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणावरचे पण व्हिडिओज घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर सोबतच gk आणि जी एसचे प्रश्न आपण दररोज अपलोड करत आहोत. ठीक आहे, नागपूर महानगरपालिकेची तयारी करत असाल तर त्यांचं पण व्हिडिओज आपण टाकत आहेत. ठाणे महानगरपालिकेची तयारी करत असाल तर त्याचे पण व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलवरती टाकत आहेत. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे पण व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामध्ये मित्रांनो आपण त्यामध्ये आपण स्पेशल जेवढे मी सांगितले पोलीस भरती पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी मराठी व्याकरणावरचा स्पेशल व्हिडिओज पाहायला मिळेल. त्याच्यानंतर जनरल नॉलेज म्हणजे जी केचे स्पेशल व्हिडिओज तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याच्यानंतर नागपूर महानगरपालिका याचे याच्यासाठी पण तुम्हाला मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहायला मिळतील आणि gk जी एसवरचे पण प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याच्यानंतर ठाणे महानगरपालिकेची तयारी करत असाल तर यासाठी पण मराठी व्याकरणावरचे प्रश्न आणि gk जी एसवरचे प्रश्न तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. सोबतच बृहन्मुंबई महानगरपालिकेची जर तुम्ही तयारी करत असाल त्यासाठी सुद्धा मराठी व्याकरण आणि जी केचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. पोलीस भरतीचा जवळपास पन्नास मार्काचा आपण या ठिकाणी तयारी करत आहोत. त्याच्यानंतर नागपूर महानगरपालिकेचे पन्नास प्रश्न पन्नास गुण, नंतर ठाणे महानगरपालिकेचे पन्नास प्रश्न पन्नास गुण आणि बृहन्मुंबई पन्नास प्रश्न म्हणजे पंचवीस पंचवीस प्रश्नांचा आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच क्लासेसची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.